मी डॉक्टर प्रभाकर माळी, माजी नगराध्यक्ष सांगोला नगर परिषद आणि डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी चेअरमन. वीस तारखेला होणारी निवडणूक ही महाराष्ट्राला दिशा देणारी निवडणूक ठरणार आहे. स्थानिक प्रश्न, राज्यस्तरीय प्रश्न आणि अर्थकारण हे तीन मुद्द्यावर प्रामुख्याने ही लढाई लढली जाणार आहे. सांगोला शहरामध्ये आबासाहेब असताना पन्नास साठ वर्ष कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून एक शांतताप्रिय शहर म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा सांगोल्याची ओळख आहे. कोणाला कधी माहीत नसणारा सांगोला तालुका सूतगिरणीच्या माध्यमातून, हरित क्रांतीच्या माध्यमातून, पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून आणि आबासाहेबांच्या अकरा निवडून येऊन एक ग्रीन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली, या माध्यमातून देशाच्या जगाच्या पातळीवर नोंदवला गेला. या स्तरामध्ये खरं म्हणजे त्या आबासाहेबांच्या यशामध्ये बहुजनांचा आणि सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांचा सिंहाचा वाटा होता. राज्यस्तरीय प्रश्नामध्ये भ्रष्टाचार सध्या शिगेला पोचलेला आहे. लाडकी बहिणीच्या माध्यमातून खरं म्हणजे हे जी एस टी रूपातून आलेले आपले आपले सर्वसामान्य जे पैसे आहेत ते ते त्या ज्या जाहिराती होता दीडशे रुपये दीड दीड हजार रुपये जे दिले सर्वसामान्याला, तर त्यामध्ये त्यांनी जाहिरात करायला नको होती. जाहिराती होती त्यांचा दोनशे कोटी रुपये खर्च झालेला आहे. ह्या हा पैसा काय त्यांच्या नेते मंडळीचा म्हणा किंवा स मंत्रिमंडळाच्या लोकांचा किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा त्यांचा नाही, तर दोनशे रुपये जे जाहिरात खर्च गेले खरं म्हणजे त्याच्यावर गुन्हा नोंद करायला पाहिजे आहे, का कायदेशीर लढाई त्या ठिकाणी लढली जायला पाहिजे आहे. शेतकऱ्याच्या समस्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळाला पाहिजे आहे, ही आमदार साहेबांची जुनी मागणी आहे. ही सुद्धा प्रकर्षाने ह्या महाविकास आघाडी आल्यानंतर नोंदवली गेली पाहिजे आहे. बदलापूर असू द्या, त्याबरोबर बापदेव घाटामध्ये झालेला प्रश्न असू द्या, महिला असुरक्षितता रा राज्यामध्ये अतिशय वाढलेली आहे आणि अशा प प्रश्नावर ही निवडणूक लढली जाते आहे. सांगोला पातळीवर जर पाहिलं आपण तर सांगोला शहरामध्ये भुयारी गटार योजना होऊ घातलेली आहे. स्वच्छतेचं आरोग्याचे प्रश्न आहेत, या प्रश्न मार्गी लागण्यासाठी आणि सांगोला पहिल्याप्रमाणे बाजारपेठेमध्ये व्यापारी लोकांना संरक्षण मिळण्यासाठी म महाविकास आघाडीचा उमेदवारांनी डॉक्टर बाबासाहेब हे नौके उमेदवार आहेत. खरं म्हणजे आमदार साहेब असताना सर्वसामान्य त्या ठिकाणी आपला विचार तिथं नोंदवता येत नव्हता, जाता येत नव्हतं. पण बाबासाहेब युवकांमधले नेते आहेत. सर्वसामान्य माणूससुद्धा कधी त्या ठिकाणी जाऊन तुमचे प्रश्न मांडू शकतो, तुमच्या समस्या सोडू शकतो. आपल्यासमोर दुज आजी माजी आमदार न राजकारणामध्ये मातबर लोक आहेत आणि एक नवखा उमेदवार बाबासाहेब या ठिकाणी उभा आहे. पण सर्वसामान्य लोकांनी, बहुजनांनी, महिलांनी ही लढाई, ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांना आबासाहेबांच्या रूपात पाहण्यासाठी सांगोला तालुका उत्सुक झालेला आहे. येणाऱ्या वीस तारखेला निवडून येतील बाबासाहेब, पण विजय हा सर्वसामान्याचा, बहुजनांचा, शाहू फुले आंबेडकर विचारांचा होणार आहे. आणि ह्या माध्यमातून एक सांगोल्याला नवीन सांगोला विधानसभा केसरी म्हणून मिळणार आहे. आणि त्या दृष्टीनं मतदारांना आव्हान आहे. सूतगिरणी बंद असलेली आम्ही सुरू केली, जो चारशे कामगारांची रोजगारी त्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना मिळते. महिला सूतगिरणी बंद होती, ती आता सुरू झालेली आहे. नवीन उद्योगधंदे जे दीड हजार रुपये जे महिला लाडकी बहीणच्या माध्यमातून दिले, त्या माध्यमातून जो शेहेचाळीस हजार कोटी सध्या शासनावर महिन्याला त्याचा अधिभार पडतोय.
त्या त्याच्याऐवजी एखादे मोठे उद्योगधंदे उभे केले असते तर दीड दोन हजार पाच हजार महिलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला असता. नवीन उद्योगधंदे या ठिकाणी उभा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सुदीच्या माध्यमातून जे लोक या ठिकाणी काम करतात त्यांचं कुटुंब या अवलंबून आहे. तर माझं मतदारांना आव्हान आहे, येत्या वीस तारखेला आपण आबा बाबासाहेबांच्या पुढच्या शिट्टीला शिट्टीच्या पुढच्या बटनाला बटन दाबून बहुमताने त्यांना निवडून द्यावं आणि नवीन एक विकासाला चालना देणारा तुमच्या आमच्या मनातला स्वप्नातला एक उमेदवार, एक विचार लढाई ज्या ठिकाणी लढली जाते त्या विचाराचा एक आमदार या ठिकाणी नक्की निवडून द्यावा आणि आपण निवडून द्याल अशी माझा खात्री आहे.